या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल.
नमस्कार. आज दिवसभरातून आम्ही बापूजी नगर, त्यानंतर एकता नगर, ठिकठिकाणी सभा, अपार्टमेंट, सोसायट्या, खास करून एकता नगरमध्ये आम्हाला बऱ्याचशा अडचणी आहेत. तिथे आपल्याला वाटतं की सुशिक्षित एरिया आहे, पण ते पण त्रासलेले आहेत. आणि आज आम्ही जेव्हा घराघरात गेलो आणि महिलांचा आज रविवार असल्यामुळे आज प्रत्येक व्यक्ती आम्हाला भेटला. खास करून तिथं जास्तीत जास्त जे लोक आहेत ते ओल्ड एजचे आहेत, रिटायर्ड असलेले अधिकारी आहेत, पण ते अधिकारी आहेत म्हणजे त्यांनाही आज असं वाटतंय की ही काय काळ येऊन बसलाय की आम्ही अधिकारी वर्ग आहे आणि आज आम्ही हे करूनही आम्हाला सुविधा भेटत नाही. मी त्यांना तेच ग्वाही दिली, मी म्हटलं, सर, मी पण याच प्रभागात राहतो, मला पण तेच प्रॉब्लेम आहेत, मी तुमच्यातलाच एक सामान्य म्हणून आज इथे उभा राहतोय आणि तुम्ही मला मदत करा. तर सगळ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला की साहेब, असं कोणी जाणणारं हे चार लोक तर आमच्यापर्यंत आजपर्यंत कधी आलं नाही. आम्ही बोर्ड लिहून ठेवलं होतं की नगरसेवक दाखवा आणि बक्षीस घेऊन जावा. महिलांमध्ये एवढा रोष होता, पण आज दिवसभरात खूप आमचं हास्य खेळत वातावरण झालं. संध्याकाळीपर्यंत त्यांनी आम्हाला खूप छान चहा पाणी करून आज सभेसाठी पाठवलं. आणि इथली सभा एवढे भव्य, आज प्रभागात जे आम्ही 10 दिवस फिरलोय, खालच्या स्लोटर हाऊस पासून तर पात्रूड चौक, आज अशोक चौक, भाजी मार्केट, सगळ्या झोपडपट्ट्या, एवढं भरभरून प्रेम मिळतंय की सगळे लोक आलेले आहेत. म्हणजे आज मला प्रत्येकाचे चेहरे जवळपास पाठ झाले. साहेब, आज तुम्ही हे कॅमेरा फक्त फिरवा, असं वाटणार नाही तुम्हाला की हे जसे कोणी बोलून आणतात तसे नाही, प्रेमामुळे आलेले आहेत आणि एवढं भरभरून प्रेम ते आम्हाला पूर्ण पॅनलला देत आहेत. आम्ही आजच यांना नमन करतो आणि भविष्यात आम्ही जे जे काही बोललो हे तळमळीने करणार आणि संपूर्ण पॅनल आज रस्त्यावर उतरून काम करणार याची मी ग्वाही देतो. धन्यवाद.
नमस्कार, जय श्रीराम. आज आम्ही प्रभाग क्रमांक 13मध्ये एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन आम्ही चारही उमेदवार प्रभाग 13मध्ये उभे आहोत. आज प्रभाग 13मधील साईबाबा चौक, बोल्लीमंगल कार्यालय परिसरामध्ये चारही उमेदवारांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभा आयोजित केली होती. आपण आता पाहतोय, या सभेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद या भागातून मिळालेला आहे. जवळपास आम्ही या सभेमध्ये जे खुर्च्या उपलब्ध करून दिल्या होत्या, त्यापेक्षा जास्त गर्दी या खुर्च्यांच्या आजूबाजूला झालेली आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी जी लाडकी बहीण योजना सुरू केली, त्या लाडकी बहिणी योजनेचा लाभ सगळ्या लाडक्या बहिणींना झालेला आहे. त्यामुळे उदंड असा प्रतिसाद लाडक्या बहिणींचा आम्हाला मिळत आहे. मी या निमित्ताने या प्रभागातील नागरिकांना, बंधू भगिनींना असं आवाहन करतो, ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक देशाची किंवा राज्याची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक आहे आपल्या गल्लीतली निवडणूक आहे. त्यामुळे आपल्या गल्लीमध्ये जो नेहमी आपल्या अडीअडचणींना धावून येतो, नेहमी आपल्या संपर्कात असतो, अशाच उमेदवारांना आपण निवडून द्यावं असं एक आवाहन करतो. येत्या 15 तारखेला आपण सर्वांनी धनुष्यबाण या चिन्हासमोर बटन दाबून आम्हा चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावं असं एक आवाहन या निमित्ताने करतो. धन्यवाद.
माझे सहकारी चारही उमेदवार घेऊन आज इथे उभा आहे. आज तुमच्याशी संवाद
महाराष्ट्र गाजवला, घेतलास तू वसा धर्मवीरांचा. धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व पाण्याने महाराष्ट्र.
Vaishnavi Skin Hair and Laser Clinic. आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine, चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर 9326203399.